सुनील भाऊ काय झालंय? सुटला.
सुटला सुटला. भव्य आणि दिव्य लोकेतल्या या मैदानातला गावठीचा पहिला सेमी सुटला. सुंदर अशा चार गाड्यांमध्ये लढत आहे. कोण कोणाला कमी नाही, कधी कोणाला कमी लेखायचं नाही. अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत, तिघात लढत आहे. कोण होणार पहिला फायनलचा मानकरी? तिकडं सुंदर अशी गाडी पळते, निर्विवाद वर्चस्व.
खेड तालुका बैलगाडा संघटना आयोजित भव्य आणि दिव्य खेड कोकण केसरीचं मैदान आणि या मैदानाचा दुसरा सेमी गावठीतला पोहतोय. दोन गाड्यात लढत चालू आहे, परंतु मधल्याच रानाला टाप टाकला आणि
मैदानातला तिसरा सेमी सुटला.
आणि तिसऱ्या सेमीत तीन गाड्या आणि तीन गाड्यांच्या रणसंग्राम चालू आहे.
तीन गाड्यांमध्ये लढत.
कसा धुरला उडतोय, कोण होणार तिसरा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी गाडी पळते आणि निर्वाद वर्चस्व
सुपर डुपर बाहेर गेला. उरलेल्या दोघात लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशा दोन्ही गाड्या पळतात, दोघात लढत आहे. जबरदस्त काटा किर्र लढत आहे. तिकडं रामू ड्रायव्हर आगवेकर, अतिशय सुंदर.
घाटी गटात.
गावठी बळचा पहिला सेमी सुटला. सुंदर अशा चार गाड्या पळताय, चार गाड्यांमध्ये लढत आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? तिकडं शंकर आहे, त्याच्या बाजूला वशा आहे, त्याच्या बाजूला बिजली आहे आणि त्याच्या बाजूला इंडियन. आणि या ठिकाणी शंकरचं निर्वाध वर्चस्व. सुटला सुटला. या मैदानातला गावठीचा शेवटचा म्हणजे सहावा सेमी सुटला. सुंदर अशा पाच गाड्यांमध्ये लढत आहे. एक बाद गेला, उरलेल्या चौघात लढत आहे. दुसराही बाद झाला, तिघात लढत आहे. लढत लढत जबरदस्त लढत आणि शेवटच्या टप्प्यात ड्रायव्हर.
शिस्तबद्ध मैदान खेड कोकण केसरी पर्व दुसरा आणि दुसऱ्या पर्वातलं मैदान आज या ठिकाणी संपन्न होतं आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. कोण होतोय पहिला बैलगाडी मालक? फायनल साठी पात्र. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. एक बाद दोन बाद पडेल दोघात लढत आहे, परंतु बादशाह निर्विवाद असं वर्चस्व. हे बैल चालू आली. कोण होतोय दुसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र? सुंदर अशा गाड्या पळतात. पडेल इंजन आणि सोन्या आहे. मध्ये घरचा साज आहे, त्याच्या आड्याल सोन्या आणि टिटवे, त्याच्या आड्याल सुंदर अशी गाडी पळते शंकर आणि वजीर. आणि शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आणि बाजी मारली, लढत झाली दोघात.
आणि सुटला सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीनचा रण संग्राम चालू झाला. कोण होतोय तिसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत. सुंदर अशा गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु मधल्या रानाला डबल टॅप टाकला आणि ज्या ड्रायव्हरची ख्याती हेल्मेट किंग म्हणून असा. नंतर सेमी या मैदानातला चार सुटला आणि चारचा रण संग्राम चालू झाला. कोण होतोय फायनलला, कोण होतोय क्वार्टरला? अतिशय सुंदर अशा गाड्या पाहत आहेत. अड्याल संजय आणि वजीर, पड्याल सोन्या आणि बलवा. अतिशय सुंदर या कडेला गाडी पळते शंभू आणि स्वामी, त्याच्या पड्याल सोन्या आणि गुरु, परंतु मधल्या रानाला डबल टाप टाकलाय सोन्या माझगावचा. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाचचा रण संग्राम परत एकदा चालू झाला. एक जर बाद झाला, कोण होतोय फायनलला, कोण होतोय क्वार्टर फायनलला? सुंदर अशा गाड्या पाहत आहेत, परंतु मधल्या रानाला दोघा तिघांनी टाप टाकलाय, परंतु अतिशय सुंदर अशी पलीकडे गाडी पळते बलवानी वजीरची वय. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला, सहा मध्ये एक जर बाद झाला. आणि चार गाड्या पाहतायत, चौघात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय क्वार्टरला, कोण होतोय फायनलला? पड्याल लाडक्या आणि शंभू आहे, अड्याल लायगर आहे, त्याच्या पड्याल राया आणि बलमा आहे. अतिशय सुंदर आणि.